नमस्कार, मी नामानंद दादू पाडळकर, इचलकरंजी, कोल्हापूर इथून आलेला आहे. मला आता इथली ट्रीटमेंट घेऊन एक वर्ष चालूच आहे. मला अटॅकचा प्रॉब्लेम होता, शुगर, BP. ज्यावेळी मी इचलकरंजीमध्ये वर्षापूर्वी ॲडमिट झालो, त्यावेळी मला बायपास करायला सांगितलं होतं आणि त्यांनी एकदम तात्काळ म्हणजे बायपास करायला सांगितलं. त्यानंतर आम्ही बरंच घाबरलो, काय करावं हे समजेना. मग माझ्या मुलग्याच्या मित्राने वर हे सजेशन दिलं की तुम्ही माधवबागला जावा. मी माधवबागला इथं आलो. त्यावेळी माझी शुगर काहीतरी 250 275च्या आसपास होती, BP पण होता, अटॅकचा तर प्रॉब्लेम्स होता. आता इथली ट्रीटमेंट चालू केल्यापासून मला इतकं म्हणजे बरं वाटतं आहे की आता मी 5 किलोमीटर ते 6 किलोमीटर रोज डेली प्रवास करतो. कधी छाती दुखणं नाही किंवा काय नाही. आता माझ्या गोळ्या पूर्ण बंद केलेल्या आहेत, फक्त रक्त पातळायची तेवढी चालू आहे, बाकी सगळे अगदी ओके. वजन माझं 84 किलो होतं, आता माझं 71 किलो वजन आहे. त्यामुळे काही no problem. Sugar माझी एकदम नॉर्मल आहे, शुगर नॉर्मल, BP normal, सगळं काय सर्व एकदम ओके आहे. त्यामुळे हे आम्हाला हे माधवबाग म्हणजे एक पर्वणीच असं मला वाटलं आणि मी इतरांनाही सांगू शकतो की तुम्ही इतर ठिकाणी जाण्यापेक्षा सरळ तुम्ही माधवबागला या. माधवबाग म्हणजे अगदी तुम्हाला जीवनाची नवीन सुरुवात या पद्धतीनं आहे. त्यामुळे निकोच संकोचपणे तुम्ही इथं इथली ट्रीटमेंट घेतली तरी चालते. धन्यवाद.